नमस्कार, आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आजचा दिनविशेष दिनांक तीन ऑक्टोबर. महत्त्वाच्या घटना. तीन ऑक्टोबर सोळाशे सत्तर शिवाजी महाराजांनी दुसऱ्यांदा सुरत लुटली. तीन ऑक्टोबर सतराशे अठ्ठ्याहत्तर ब्रिटिश दर्यावर्दी कॅप्टन जेम्स कुक अलास्का येथे पोहोचले. तीन ऑक्टोबर एकोणीसशे बत्तीस इराकला युनायटेड किंगडमपासून स्वातंत्र्य मिळाले. तीन ऑक्टोबर एकोणीसशे पस्तीस जनरल डी बोनो यांच्या नेतृत्वाखाली इटलीने इथिओपियाचा पाडाव केला. तीन ऑक्टोबर एकोणीसशे बेचाळीस German V two rocket Vikram पंच्याऐंशी किमी उंचीवर पोहोचले. तीन ऑक्टोबर एकोणीसशे एकोणपन्नास व्ही ए आर डी United स्टेट्समध्ये पहिले कृष्णवर्णीय मालिकेचे रेडिओ स्टेशन अटलांटा येथे उघडले. तीन ऑक्टोबर एकोणीसशे बावन्न युनायटेड किंगडमने अण्वस्त्राची यशस्वी चाचणी केली. जगातील तिसरे अण्वस्त्रधारी राष्ट्र बनले. तीन ऑक्टोबर एकोणीसशे बासष्ट प्रकल्प बुध सिग्मा सात मधील यू एस अंतराळवीर व्हॅली शर्रा केप कॅनवेरल येथून सहा ऑर्बिट फ्लाईटसाठी प्रक्षेपित केले गेले. तीन ऑक्टोबर एकोणीसशे पंच्याऐंशी स्पेस शटल अटलांटिसने एस टी एस एक्कावन्न जे वर दोन D S C S three उपग्रह घेऊन पहिले उड्डाण केले. तीन ऑक्टोबर एकोणीसशे नव्वद पूर्व जर्मनी आणि पश्चिम जर्मनी पुन्हा एकत्र आले. तीन ऑक्टोबर दोन हजार आठ राष्ट्राध्यक्ष जॉर्ज डब्ल्यू बुश यांनी यू एस आर्थिक व्यवस्थापनेसाठी दोन हजार आठच्या आपत्कालीन आर्थिक स्थिरीकरण कायद्यावर स्वाक्षरी केली. तीन ऑक्टोबरचे महत्त्वाचे जन्म. तीन ऑक्टोबर एकोणीसशे तीन स्वामी रामानंद तीर्थ, हैदराबाद संस्थानातील स्वातंत्र्य चळवळीचे नेते, समाजसुधारक आणि शिक्षणतज्ज्ञ यांचा जन्म. तर त्यांचा मृत्यू बावीस जानेवारी एकोणीसशे बहात्तर. तीन ऑक्टोबर एकोणीसशे सात नरहर शेषराव पोहनेर पोहनेरकर निबंध, लघुकथा, कादंबरी, कविता आदी साहित्य प्रकार हाताळणारे लेखक यांचा जन्म. तर त्यांचा मृत्यू दोन सप्टेंबर एकोणीसशे नव्वद. तीन ऑक्टोबर एकोणीसशे एकोणीस नोबेल पारितोषिक विजेते अमेरिकन अर्थतज्ज्ञ जेम्स बुकॅनन यांचा जन्म. तर त्यांचा मृत्यू नऊ जानेवारी दोन हजार तेरा.
तीन ऑक्टोबर एकोणीसशे एकवीस रे लँडवॉल ऑस्ट्रेलियन क्रिकेटपटू यांचा जन्म. तर त्यांचा मृत्यू तेवीस जून एकोणीसशे शहाण्णव. तीन ऑक्टोबर एकोणीसशे सत्त्याण्णव एकोणीसशे सत्तेचाळीस फ्रेड डेलुका सबवे रेस्टॉरंटचे सहसंस्थापक यांचा जन्म. तर त्यांचा मृत्यू चौदा सप्टेंबर दोन हजार पंधरा. तीन ऑक्टोबर एकोणीसशे एकोणपन्नास जे पी दत्ता चित्रपट दिग्दर्शक यांचा जन्म. तीन ऑक्टोबरचे महत्त्वाचे मृत्यू. तीन ऑक्टोबर अठराशे सदुसष्ट इलियास होवे शिवणयंत्राचे संशोधक यांचे निधन. तर त्यांचा जन्म नऊ जुलै अठराशे एकोणीस. तीन ऑक्टोबर अठराशे एक्क्याण्णव एडवर्ड लुकास फ्रेंच गणिती यांचे निधन. तर त्यांचा जन्म चार एप्रिल अठराशे बेचाळीस. तीन ऑक्टोबर एकोणीसशे एकोणसाठ दत्तात्रय तुकाराम बांदेकर विनोदी लेखक, विडंबनकार व स्तंभलेखक यांचे निधन. तर त्यांचा जन्म बावीस सप्टेंबर एकोणीसशे नऊ. तीन ऑक्टोबर एकोणीसशे पंच्याण्णव मायलापूर पोन्नुसामी शिवगणम भारतीय लेखक व राजकारणी यांचे निधन. तर त्यांचा जन्म सव्वीस जून एकोणीसशे सहा. तीन ऑक्टोबर एकोणीसशे नव्याण्णव अकिओ मोरिटा सोनी कॉर्पोरेशनचे संस्थापक यांचे निधन. तर त्यांचा जन्म सव्वीस जानेवारी एकोणीसशे एकवीस. तीन ऑक्टोबर दोन हजार सात एम एन विजयन भारतीय पत्रकार लेखक यांचे निधन. तर त्यांचा जन्म आठ जून एकोणीसशे तीस. तीन ऑक्टोबर दोन हजार बारा केदारनाथ सहाने सिक्कीमचे राज्यपाल, दिल्लीचे महापौर यांचे निधन. तर त्यांचा जन्म चोवीस ऑक्टोबर एकोणीसशे सव्वीस. धन्यवाद. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. जर तुम्ही प्रथमच यूट्यूबला व्हिडिओ पाहत असाल तर सबस्क्राईब करायला व बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून आमचे असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला तात्काळ पाहता येतील. धन्यवाद.